होऊ शकत नाही, कारण जे प्रेत चाललंय ना ते माझ्या पतीचं आहे, जे प्रेत चाललंय ना ते माझ्या नवऱ्याचं आहे, आणि तुम्ही अष्टसौभाग्यवतीचा जर वर देत असाल तर माझा नवरा मेलाय. ज्ञानोबाराय म्हणले, माऊलीने गोड उत्तर दिलं, माय ते प्रेत चाललंय तुझ्या नवऱ्याचे, हो, त्याला खाली उतरा. खाली उतरवलं. काय नाव याचं? सच्चिदानंद. नाव सच्चिदानंद. सच्चिदानंद असेल तर मरेल कसा? सत्यचित्त आनंद आहे, नाही का? त्रिकाल बाधित आहे. आणि एवढ्यामध्ये ज्ञानोबारायांनी त्या प्रेताला स्पर्श केला आणि ते प्रेत उठलं, मड उठून बसलं. एवढ्यात समाधान नाही हं. पुढं ऐका, ज्ञानोबारायांनी त्या प्रेताला स्पर्श केला, प्रेत उठून बसलं आणि जे प्रेत उठून बसले त्या ज्ञानोबारायाने ज्ञानेश्वरी सांगितली आणि त्या प्रेताने ही ज्ञानेश्वरी लिहिली. याच्या पलीकडे काय असेल? ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली, प्रेताने लिहून काढली. 18व्या अध्यायाच्या शेवटला बघा, सच्चिदानंद बाबा लेखूप झाला, नाही का? गोड असं त्याचं वर्णन केले. एवढं नाही, एक वाक्य सांगतो गडा, जीवनामधला आलेला अनुभव सांगतो. तुम्ही ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी समोर घ्या. मनामध्ये एखादा प्रश्न निर्माण असेल, मनात एखादं दुःख निर्माण असेल, मनात एखादा विचलता निर्माण असेल तर ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी घ्यायची, पुढे ठेवायची, त्याची पूजा करायची. 2-3 वय वाचा, मनाला समाधान प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. कुठलंही दुःख असू द्या, संसारातलं असू द्या, परमार्थातलं असू द्या, कसंही दुःख असू द्या, आणि वाक्य माझं नीट ऐका, ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरी ज्यांच्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये दुःख कधीही येऊ शकत नाही. ज्ञानोबारायांची एक ओवी जरी आम्ही एक दिवस वाचली, त्याचा अनुभव घेऊन बघा, कितीही मोठं दुःखानं कलह असलेलं घर असू द्या, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरीतल्या 5 ओव्या नित्य नियमानं वाचा, त्या घरामध्ये सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. एवढं महात्म्य ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं आहे. म्हणून आपण घरोघरी ज्ञानेश्वरी, आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था अध्यक्ष राम महाराज पांगरेकर असतील, व्यंकट महाराज असतील, आमचे आदरणीय भागवताचार्य शिवपुराण कथाकार राम कथाकार ज्या ठिकाणी आम्हाला सतत प्रेरणा देतात. हे वाक्य ज्यांच्या मुखातून आम्हाला प्रेरणा मिळते, खरं म्हणजे आम्ही शिकलो नाही, आम्हाला शिकवले गेलं हाताला धरून. दादा असतील, प्रभू दादा मिस्त्री पिंपळगावचे महाराज आहेत, परत कुडळकर महाराज आहेत, गोड असं त्यांचं पण आमची आई आमचे वडील तुमचे सतत नाव घेत असतात महाराज. गोड त्यांचं वर्णन आहे, खूप गोड त्यांचं कीर्तन करतात. तिथून आम्ही फार लांबून आलो, खरं म्हणजे सहस्त्रकुंड इथून किनवट चंद्र पाटील आलेले आहेत, बालू पाटील त्या ठिकाणी आहेत, सोपान मला वाटतं काल आळंदीत, आज इथं, नाही का? सर्व मंडळी गोड आहेत नाही. आणि फार महत्वाचे आमच्या संस्थेला गोड नाव दिले, आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था. आम्ही आहोत, आमचं नाही, आम्ही आहोत, फार महत्वाचे ते. आणि सगळे मिळून एक संकल्प केलाय, तो संकल्प सगळ्यांच्या असणार की आशीर्वादाने पूर्णत्वाला गेलाय. एक संकल्पना मनामध्ये आली होती सगळ्या मंडळीच्या, एक बाबा की पंढरपुरामध्ये आपले बी एक धर्मशाळा झाली पाहिजे. माहिती धर्मशाळा तुमच्या सगळ्याच्या सहकार्यामधून 500-500 रुपयाने ते धर्मशाळेची जागा घेतली, त्याचं पण भूमिपूजन झालं. येत्या काही दिवसामध्ये पंढरपूर येथे आम्ही वारकरी सेवाभावी संस्थेचं तिथं आपण असणार की धर्मशाळेचं बांधकाम करणार आहोत. एक महाराजांनी एक गोड असं आमच्या समोर म्हणण्यापेक्षा माहिती एवढा मोठा नाही, पण दादासमोर असेल, महाराजासमोर सांगितले बाबा एक एक असणार की शाळा सुरुवात झाली पाहिजे. महाराज, तुमच्या ह्या वाक्याला किंवा तुम्ही म्हणलेल्या उद्गाराला नक्कीच ह्या तुमच्या तोंडी साखरच पडावी आणि हे कार्य राम महाराजाकडे आम्ही नक्कीच स्फूर्त करू, सांगू की बाबा हे कार्य नक्कीच आम्ही पूर्णत्वाला नेण्याचा प्रयास करू. आम्ही म्हणजे तुम्ही सगळेजण याला जर हट्टास लावल्या माय, प्रत्येक गावातून दोन लेकरं शिकली पाहिजे, माऊलीचा आधार घेतला पाहिजे, हे आपल्याला करायचे आणि भगवंत करून घेतल्याशिवाय राहत नाही. जास्त काही बोलणार नाही, वेळ कमी आहे, एवढं बोलून दोन शब्द माझे संपवतो. रामकृष्ण.